बाबा, कुत्रा चावल्याने रेबीज होतो का?
बरोबर, कुत्रा चावल्यामुळे रेबीज होतो. परंतु खरा प्रश्न असा पाहिजे की फक्त कुत्रा चावल्याने रेबीज होतो का? बरोबर ऐकलं मित्रांनो, फक्त कुत्रा चावल्याने रेबीज होतो का? तर नाही. कुत्रा चावल्याने रेबीज तर होतोच, परंतु त्यासारखे इतर बरेच प्राणी चावल्यामुळे रेबीज होऊ शकतो. जर तुमच्या घरात लहान मुले असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. अर्थात मोठ्यांसाठी देखील तेवढ्याच महत्त्वाचा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आवर्जून पूर्ण बघा. तर रेबीज हा एक विषाणूजन्य किंवा व्हायरल आजार असून तो शक्यता सर्व सस्तन प्राण्यांमध्ये आढळू शकतो किंवा होऊ शकतो. रेबीज हा अत्यंत प्राणघातक रोग आहे. म्हणजे एकदा लागण झाल्यापासून ते लक्षणे दिसायला लागल्यानंतर त्यावर कोणताही उपचार उपलब्ध नाही. सद्यस्थितीत कोणताही उपचार कोणत्याही उपचार पद्धतीत उपलब्ध नाही. म्हणजेच एखाद्या माणसाला जर का एकदा रेबीज झाला की तो वाचणे सद्यस्थितीत तरी शक्य नाही.
अरे बापरे, एवढा घातक असतो हा रोग?
होय, रेबीज हा अतिशय प्राणघातक रोग आहे. कारण मी लहान असताना माझ्या शाळेतला माझा वर्गमित्र या रेबीजच्या रोगामुळे मृत्युमुखी पडलेला मी माझ्या डोळ्याने पाहिलेला आहे. खरं सांगतो, अतिशय वाईट पद्धतीने माणसाचा शेवट होतो. आणि लहान मुलांमध्ये बऱ्याच वेळेला काय होतं की अनावधानाने किंवा लहान मुले सगळ्याच गोष्टी आपल्याला सांगत नाहीत, त्यामुळे लहान मुलांमध्ये ही जागरूकता पसरवणे हे मुख्यतः या व्हिडिओचं काम आहे की त्यांना कुठल्याही प्राण्यांपासून इजा झाली तर त्यांनी ती तुम्हाला सांगितली पाहिजे. हा या व्हिडिओचा मुख्य हेतू आहे.
पण मग हा रोग होतो कसा?
रेबीज झालेल्या प्राण्यापासून चावा घेतला गेल्यास त्यातून रेबीजची लागण होण्याची शक्यता असते. अर्थात प्रत्येक वेळी प्रत्यक्ष चावा घेण्याचीच गरज नसते. रेबीजचे लागण झालेल्या प्राण्याच्या लाळ, रक्त किंवा मलमूत्राशी आपल्या जखमेचा वगैरे संपर्क आला तर त्यातून देखील रेबीजची लागण होऊ शकते. अगदी रेअर केसेसमध्ये अशा इन्फेक्टेड प्राण्याच्या मलमूत्राचा ज्या पाण्याशी संबंध आलाय ते पाणी कोणत्याही म्हणजे आपल्या तोंडावाटे, नाकावाटे, अगदी डोळ्यावाटे जरी आपल्या शरीरात गेलं तरी त्यातून देखील रेबीजची लागण होऊ शकते. अर्थात त्याची शक्यता फार कमी असते, पण होऊ शकतो.
कोणकोणत्या प्राण्यांपासून आपल्याला रेबीज होऊ शकतो?
रेबीज ज्या प्राण्याच्या अंगावर केस किंवा फर असते अशा सर्व सस्तन प्राण्यांना होऊ शकतो. त्या प्राण्यांमार्फत दुसऱ्या इतर प्राण्यांना देखील होऊ शकतो. कुत्रा आणि वटवाघूळ यांच्यापासून रेबीज होण्याची शक्यता सर्वात जास्त असते किंवा त्यांच्यामध्ये रेबीजचे विषाणू सर्वात जास्त प्रमाणात आढळतात. परंतु त्याच्या व्यतिरिक्त उंदीर, मांजर, गाय, बैल, घोडा, मुंगूस, कोल्हा, वाघ या प्राण्यांमधून देखील रेबीजची लागण होऊ शकते. आपल्याकडे कुत्रा चावल्याबद्दल बऱ्यापैकी लोकांमध्ये अवेअरनेस आलेला आहे, परंतु इतर प्राण्यांच्या बद्दल फारसं कुणाला माहीतही नाही आणि सांगितलं देखील जात नाही. तर हे लक्षात घ्या की कोणताही प्राणी चावला तर ते घातक होऊ शकतं.
मग कोणताही प्राणी चावल्यावर लगेच लस घ्यायची का?
कोणताही प्राणी चावला किंवा त्याच्या पंजाने वगैरे आपल्याला जखम झाल्यानंतर सर्वात प्रथम स्वच्छ पाण्याने ती जखम धुवून घ्यायची आणि म्हणजे साबण लावून ती जखम धुवून घ्यायची. अगदी त्यातून रक्त वगैरे येत असेल तरी देखील स्वच्छ पाण्याखाली, नळाखाली वगैरे ते जखम धरायची, त्याच्यावर डेटॉल किंवा इतर कोणताही अँटीसेप्टिक असेल तर ते ओतायचं. त्यानंतर त्वरित डॉक्टर गाठायचा. आणि चावलेला प्राणी जर आपल्या ओळखीचा नसेल, खास करून लहान मुलांना हे सांगा, तर त्या प्राण्याचं वर्णन म्हणजे त्याचा आकार, त्याचा रंग, त्याची साईज या इतर सगळ्या गोष्टी त्या बघून ठेवा की जेणेकरून त्या तुम्हाला डॉक्टरांना सांगता येतील. आणि मग डॉक्टरांकडे गेल्यानंतर डॉक्टर ते बघून त्याच्यावर कोणती लस द्यायची, लस द्यायची की नाही, किंवा कोणती लस द्यायची आणि किती प्रमाणात द्यायची किंवा कोणत्या प्रकारचा उपचार घ्यायचा हे डॉक्टर ठरवतील. पण शक्यतो अशा प्रकारच्या लसी ज्या असतात त्या सरकारी दवाखान्यामध्ये बऱ्यापैकी उपलब्ध असतात.
रेबीज झालेल्या माणसापासून सुद्धा हा संसर्ग होऊ शकतो का?
रेबीज झालेल्या माणसाची म्हणजे सामान्य आपला संपर्क आला म्हणजे त्याची सेवा शुश्रूषा केल्यामुळे, त्याच्याशी हस्तांदोलन केल्यामुळे किंवा त्याच्या आपण जस्ट नॉर्मल बोलण्यातून, वागण्यातून किंवा त्याच्या खोकण्या शिंकण्यातून तो आजार पसरत नाही. हा, परंतु त्याच्या जखमेशी, त्या रेबीजची लागण झालेल्या व्यक्तीच्या जखमेशी आपल्या जखमेचा किंवा आपल्या शरीराचा डायरेक्ट म्हणजे ज्याच्यातून आपल्या शरीरात एंट्री होणार नाही, म्हणजे तोंडाचा, नाकाचा, डोळ्याचा, याच्याशी त्या इन्फेक्टेड व्यक्तीच्या जखमेचा आपल्या शरीराशी अशा प्रकारे संबंध येणार नाही, तर तेवढा जर का टाळला तर तसा संसर्ग होत नाही. अर्थात रेबीज झालेली व्यक्ती जर तुम्हाला चावली तर त्यातून रेबीज होऊ शकतो. लक्षात ठेवा, रेबीजवर सद्यस्थितीत फक्त रेबीजची लस हाच एक उपचार उपलब्ध आहे आणि तो देखील अशा लागण झालेल्या म्हणजे लक्षणे दिसायच्या अगोदर जर ती घेतली तरच. बाकी इतर कोणत्याही उपचार पद्धतीत कोणत्याही झाडपाला, तुमचा अजून कुठला औषध, गोळी किंवा त्याला कुठलं मंत्रतंत्र, मलम, लेप असलं कुठलंही त्याला उपयोगाचं नाही. रेबीजवर सद्यस्थितीत एकदा लक्षणे दिसायला लागल्यानंतर कोणताही उपचार उपलब्ध नाही.
रेबीजची लस म्हणजे पोटात 21 इंजेक्शन तेच का?
हे पुन्हा एक मिसकन्सेप्शन. अर्थात पूर्वी अशा प्रकारची लस घ्यावी लागायची, पोटात 21 इंजेक्शन्स वगैरे घ्यावे लागायचे, पण त्यामुळं म्हणजे हे काळजीपूर्वक लक्षात ठेवा मित्रांनो, कारण आमच्या लहानपणी देखील आम्हाला तशीच भीती असायची. पण यातून एक सगळ्यात मोठा धोका मात्र संभवतो की कारण ते पोटात 21 इंजेक्शन वगैरे घ्यायची अशी जर का भीती लहान मुलांना घातली तर ज्यावेळी खरोखर एखादा प्राणी किंवा कुत्रा असं किंवा कुठलाही असं ज्यावेळेला चावतील त्यावेळेला त्या इंजेक्शनच्या भीतीपोटी कदाचित ते तुम्हाला सांगणार नाहीत. त्यामुळे ही भीती मुलांना घालू नका. कारण सद्यस्थितीत रेबीजची लस अतिशय साधी आणि सोपी, म्हणजे फक्त इंजेक्शन्स असतात, ते आपल्या दंडावर किंवा कमरेवर आपण रेग्युलर इंजेक्शन घेतो त्या पद्धतीचे उपलब्ध आहेत. ते पण अगदी फार नाही, 3 ते 5 किंवा जशी आपल्याला लागण झालेली असेल किंवा तो डॉक्टर ठरवतात की आपल्याला किती घ्यायला पाहिजे इंजेक्शन, पण त्यात असं घाबरण्यासारखं किंवा काय फार मोठं असं नसतं. रेग्युलर इंजेक्शन प्रमाणे ती लस आता उपलब्ध आहे. त्यामुळे काय फार कुठल्या वेदना होत नाहीत किंवा फार कुठला काही त्रास होत नाही. तर त्यामुळे एक लक्षात ठेवा की फक्त कुत्राच नव्हे तर कोणताही प्राणी चावला किंवा त्याच्यामुळे त्याच्या कोणत्याही प्रकारची जखम झाली एखाद्या प्राण्यामुळे तर ती लहान मुलांना सवय लावा की ती त्यांनी मोठ्यांना सांगितलं पाहिजे. कारण कोणत्याही प्राण्याचा चावा किंवा त्याच्यापासून झालेली जखम ही घातक असू शकते, घातक ठरू शकते. तर त्यामुळे काळजी घ्या आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमच्या काही अजून तुमच्या मनात काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. धन्यवाद.